आपण खरबूज पिकाच्या पुढे भरपूर व्हिडिओ टाकल्यात, बोरी करपा डावणीसाठी, मुळीसाठी भरपूर काय व्हिडिओ टाकल्यात आणि इथून पुढे टाकत राहणार आहोत. आज आपण व्हिडिओ काढण्याचं कारण हे की आज जो टॉपिक घेतला आपण तो मुळीसाठी घेतला आहे, कारण मुळीला होणाऱ्या समस्येसाठी. तर मुळीला होणाऱ्या सगळ्यात मोठ्या समस्येमध्ये येते ती एक नेमेटोड समस्या. आता नेमेटोड हे सुरुवातीला दिसून येत नाही आपल्याला. हा साधारणपणे जेव्हा फळ आपलं पाचशे सहाशे साईज ग्रॅमच्या साईजचं होतं, जेव्हा फळ पोसायला सुरुवात होती चांगली, तेव्हा आपल्याला नेमेटोड दिसतो. का तर तेव्हा आपल्या पिकाला लागणारा अन्नद्रव्य अपटेक हा वाढतो आणि तेव्हा आपल्याला अटॅक दिसतो. का तर त्यावेळेस आपलं झाड सुकतं आणि आपलं फळ साईज घ्यायचं बंद होतं. आपण मग तिथून पुढं नेमेटोडच्या नादी लागतो की नेमेटोड कंट्रोल करण्यासाठी काय केलं पाहिजे. आता नेमेटोड असा रोग आहे, एकदा पिकात आला की ते पीक हातातून गेलं समजायचं, त्याला परत काही पर्याय नाही. हा तुम्ही मुद्दा सगळ्यात पर्याय लक्षात घ्या. नेमेटोडला जेवढं तुम्ही प्रिव्हेंटिव्ह वापरता तेवढंच चांगलं राहील, कारण वेलवर्गीय पिकाच्या आधी जर तुम्ही एखादं जर ते क्षेत्र जे आहे तेव्हा पिकात ऑलरेडी जर तुम्ही एखादं वेलवर्गीय पीक घेतलेलं असेल तर नेमेटोड हमखास येणार. दुसरी गोष्ट, ते जर फळ पीक बागाचं पीक असेल, म्हणजे समजा डाळिंब घेतलं असेल, परत तुमचं संत्री, मोसंबी, कोणतंही पीक असू द्या, आपलं फळ फळवर्गीय कोणतं मोठं पीक असू द्या, ते जर पीक तुमच्या प्लॉटमध्ये असेल तर नक्कीच आपल्याला त्या पिकात नेमेटोड येणार म्हणजे येणार, शंभर टक्के लिहून घ्या. दुसरी गोष्ट, ऑलरेडी जर नेमेटोड असेल तर त्या शेतात शक्यतो वेलवर्गीय पीक घेऊच नाही, कारण ते सहनशील अजिबात नाही. कारण नेमेटोड असला तर पीक हमखास नेमेटोड येणार म्हणजे येणार, हा तर कधी पण मुद्दा लक्षात घेतो मी. मग त्यासाठी काय करायचं, आपल्या पिकात नेमेटोड येऊ नये म्हणून मग तर काय करायचं, मग सुरुवातीपासून नियोजन ठेवायचं. आपलं फळ सेटिंग झालं, फळाची जी मुळी ती उकरून बघायची आतमध्ये, मुळीची काय अवस्था आहे, मुळीला गाठी वगैरे दिसतात का आपल्याला काय बारीक बारीक, तर असतील गाठी किंवा नसतील तरी पण आपल्या पिकाला फळ शंभर सव्वाशे ग्रॅम सेटिंग झालं एकदा की त्याला आपण काय केलं मग आपल्या पिकासाठी हे निमकरण जेल इफको कंपनीचं एक लिटर आणि हे बायोफिक्स कंपनीचं वर्टिगार्ड म्हणून येतं, वर्टिसिलियम चालमंडोस्पोरियम, हे एक किलो हे आपण आज आपल्या पिकाला सोडले. तर ते सोडायचं कसं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण नेमेटोडसाठी काळजी काय घ्यायची, तर नेमेटोड एकदा आल्यानंतर पिकाचं पूर्ण हे होतं आणि नेमेटोड त्याला कुठलाही परत उपचार नाही, पूर्णपणे उपचार नाही, थोडाफार तुम्ही करू शकता पण त्यामुळे नुकसान भरपूर होणार आहे आपलं. तर नक्कीच नेमेटोडचे पाहण्यासाठी आपली मुळी उकरून बघत जा वेळोवेळी, जिथं झाड सुकलंय, कुठं काय असलं प्लॉटमध्ये एखादं झाड पिवळं पडलं सुकलंय, त्याची मुळी उकरा बघा काय प्रॉब्लेम आहे मुळीला, गाठे वगैरे दिसतात का, असतील दिसत तर हा उपाय करा. तर आता मग हे आपण वापरलंय, हे कसं वापरायचं तुम्हाला मी सांगतो. साधारणपणे आपल्याला दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये हे आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे जे आज समजा आज तुम्हाला नेमेटोडसाठी औषध सोडायचं आहे तर आदल्या दिवशी दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्यात एक किलो गुळ टाकायचा. जो बॅलरमध्ये तुम्हाला भिजू घालायचं आपल्याला हे ते पूर्ण बॅलर स्वच्छ करून घ्यायचं आहे, कुठलंही केमिकल त्यात नसलेलं पाहिजे. पहिलं जर केमिकल असेल तर त्यातल्या बॅक्टेरिया पूर्ण मरून जाते, हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, त्यातले बॅक्टेरिया मरून जाते आणि आपल्याला काहीच रिझल्ट येणार नाही. मग तो बॅलर जो आहे तो आधी पूर्ण धुवून घ्यायचा, स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा. नंतर आदल्या रात्री आदल्या दिवशी रात्री संध्याकाळी ह्यातलं एक किलो हे व्हर्टिगार्ड बायोफिक्स कंपनीचं आणि एक किलो गुळ हे दोनशे रुपयात मिक्स करायचं. आणि हे निमकरण जे जेल आहे हिपकोचं, हे एक लिटर ज्या दिवशी तुम्हाला ते सोडायचे, म्हणजे आज रात्री मी भिजू घातलं होतं, आता मी सोडून दिले प्लॉटला पूर्णपणे. आणि त्यात एक लिटर जेल टाकायचं, व्यवस्थित ढवळून घेऊन आपल्याला ड्रीपमधून सोडून द्यायचं. आता सोडण्यासाठी अजून एक काळजी काय घ्यायची, जेव्हा आपण सोडणार आहे, सोडण्यापूर्वी आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस अगोदर कुठलंही केमिकल त्या पिकाला दिलेलं नसलेलं पाहिजे तुम्ही, म्हणजे कीटकनाशक असो, बुरशीनाशक, ड्रीपमधनं फवारणीचं काय अडचण नाही, पण ड्रीपमधून त्याला कुठलंही केमिकल किंवा बुरशीनाशक दिलेलं नसलं पाहिजे. आणि सोडल्यानंतर सुद्धा परत पंधरा दिवस कुठलंही केमिकल, बुरशीनाशक, कीटकनाशक अजिबात सोडायचं नाही. तुम्ही वॉटर सोल्युबल देऊ शकता, पण लगेच द्यायचं नाही, चार पाच दिवसांनी द्या. कारण वॉटर सोल्युबल तेवढी काय ती बॅक्टेरिया मरत नाही, त्यामुळे काय अडचण येत नाही, कारण ते बॅक्टेरिया जिवंत असतात. आपण जेव्हा त्या ड्रीपमधून मारण्यास सोडतो तेव्हा सूक्ष्म जमिनीत जाऊन त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं, जास्त प्रमाणात वाढतात आणि ते मुळाशी काम करतात. आपल्याला जर असतील बॅक्टेरिया त्याच्या रूट not निमेटोडच्या सूत्रकृमीच्या, तर त्याला खाण्याचं ते काम करतं. त्यामुळं दिल्यानंतर साधारणपणे दहा बारा पण दहा ते पंधरा दिवस कुठलंही केमिकल त्याला सोडायचं नाही. वॉटर सोल्युबल देऊ शकता, पण लगेच द्यायचं नाही, चार पाच दिवसांनी द्यायचं. हे दोन महत्त्वाचे तुम्ही काळजी घ्या. आणि जरी तुमच्या प्लॉटमध्ये नसलं नेमेटोड तरी पण तुम्ही एक वेळेस सोडा, कारण ते ऑर्गॅनिक आहे. जमिनीतल्या म्हणजे आपले जे उपयोगी जीवाणू आहेत त्याला कुठल्याही ते हानी करणार नाही. निमकरण तुम्हाला माहिती आहे, आणि हे बी बायोफिक्सचं जिवंत बॅक्टेरिया, त्यामुळे ह्याचं बी कुठलाही आपल्याला काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे नसेल तरी प्लॉटमध्ये तरी एक वेळेस नक्की सेटिंगच्या सोडा, कारण आल्यानंतर त्याला कुठलाही उपाय नाही. परत एकदा नेमेटोड आला तर परत त्याला काहीही उपाय नाही, तुमचा प्लॉट पूर्णपणे हातातून जाणार, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे नक्कीच हे तुम्ही वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. बाकी मग आपल्याला आला असेल तर हे कसं प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत जास्त, क्युरिटीमध्ये पण काम करेल पण तेवढ्या प्रमाणात करणार नाही. प्रिव्हेंटिव्हमध्ये चांगलं काम करणे आपल्याला शक्यतो प्रिव्हेंटिव्ह सोडा. आणि क्युरिटीमध्ये जर वापरायचं असेल तर वेडलम प्राईम येतं, हे तुम्हाला ते पण माहिती असेल आपल्याला, ते तुम्ही वापरू शकता. बाकी शेतकरी मित्रांना पिकांविषयी काही समस्या असल्या, काय माहिती मिळाली नक्की मेसेज करा, कमेंट करा. आपला व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.